नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. सो आज होता आमचा अध्यायाचं उद्यापन, म्हणजे नवनाथ महाराजांच्या पप्पांनी अध्याय वाचलेले. सो त्याचं आज उद्यापन होतं आणि आमच्या घरी नवनाथ आलेले. सो नऊ मुलांना इन्व्हाइट करून त्यांना छानसं असं जेवू घालायचं होतं. सो सियाचे सगळे फ्रेंड्स आले छानसे असे जेवायला आणि मग आम्ही काय मस्त असं त्यांना त्यांच्यासाठी जेवण वगैरे बनवलेलं, ते वाढायला आमचं चालू होतं. तर छानसं असं पंचपक्वानांचं जेवण मम्मींनी आणि आम्ही बनवलेलं आणि त्यामध्ये होतं खीर, मेदूवडा, पापड, भाजी, चपाती, डाल, राईस. सो असं छानसं असं सगळेजण बसलेले आणि त्यांना खूप छान वाटत होतं की असे सगळं मस्त त्यांना खायला भेटत आहे आणि छानसं असं बसलेले ते बिचारे. तर खरंच म्हणजे इतकं भारी वाटत होतं की असं छान मुलं आले, त्यांचे छान छान गप्पा चालू होत्या आणि आमचं असं त्यांना वाढणं चालू होतं. मग काय त्यांना टीका वगैरे पप्पांनी लावून घेतला. सगळ्यांना पहिल्यांदा बोलवून देवाला ते फुलं वगैरे व्हायला सांगितले, नमस्कार करायला सांगितलं, कारण आता हेच आमचे देव होते आणि ह्यांचंच आम्हाला म्हणजे त्यांना छान असं खाऊ वगैरे घालायचं होतं. पहिल्यांदा काय छानसं असं मम्मीने त्यांच्याकडून वदनी कवल घेता आणि गुरुर् ब्रह्मा बोलून घेतलं. तर सगळेजण खरंच खूप <laughs> छान असं म्हटलं त्यांनी. आणि मग काय हे इकडे बघू शकता सात्विक बसलेला. सात्विकला आपलं सेपरेट चालू होतं त्याचं, कारण त्याला अजून एवढं पंक्तीमध्ये जेवण खाता येत नाही, सो त्याला सेपरेटच आम्ही ठेवलेलं. त्याच्यानंतर हे सगळेजण बसलेले जेवायला आणि मग काय आम्ही देवाला वगैरे नैवेद्य दाखवलं स्वामी महाराजांना आणि मग नंतर जेवण वगैरे सगळ्यांचं झालं आणि त्यांना छानसे असे गिफ्ट्स दिले. तर हे गिफ्ट्स मी दुपारी रॅप करून ठेवलेले, कारण लहान मुलांना कसं गिफ्ट्स म्हटलं की खूप छान वाटतं. सो म्हटलं चला आपण थोडं गिफ्ट असं हातातच देण्यापेक्षा त्याला छान असं रॅप करून ठेवू. मग मम्मींनी गिफ्टचं डिस्ट्रीब्युशन केलं. असं बिचारे फार खुश झाले. शौर्याला बघू शकता त्याचा आनंद. तर मी तेच बोलत होते की चला त्यांना पण द्या आणि ते बघ कसे चेक करताय, तुझं दाखव माझं. आणि सगळ्या नवनाथांना आम्ही छानसा असा नमस्कार करून घेतला. तर खरंच खूप भारी वाटलं, खूप मस्त वाटलं आणि एकदम घर असं भरून गेलेलं सगळे चिल्लेपिल्ल्यांनी. खरंच खूप भारी वाटलं आणि एकदम फिलिंग ब्लेस्ड.